नमस्कार मित्रांनो, कोणत्याही विकसित राष्ट्राच्या बाबत तुम्ही जर पाहिलं असेल तर एक गोष्ट तुम्हाला समान आढळेल, ती म्हणजे त्या राष्ट्रांमध्ये वैज्ञानिकांना प्रचंड मान सन्मान असतो. त्याचं कारणही तसंच आहे. या वैज्ञानिकांच्या जोरावर, त्यांनी लावलेल्या शोधांच्या जोरावरच त्या ठिकाणी राष्ट्राची उन्नती होत असते, राष्ट्र विकसित होत असतं. आणि आज जे काही आपल्याला विकसित राष्ट्र दिसतात, जसं की युरोपियन कंट्रीज किंवा अमेरिकासारखे देश, तर या देशांमध्ये तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये वैज्ञानिक आणि त्यासारख्या वैज्ञानिक बनवणाऱ्या संस्था दिसतील. आता खरं तर हे वैज्ञानिक बनतात कसे? आता हे वैज्ञानिक बनवण्यासाठी शालेय जीवनापासूनच त्या ठिकाणी त्या पद्धतीचं वातावरण निर्माण केलेलं असतं. भारतासारख्या देशाच्या बाबत जर बघितलं तर भारतामधल्या मॅक्झिमम परीक्षा या विद्यार्थ्यांना परीक्षार्थी बनवतात. काही शालेय स्तरावरच्या परीक्षा ज्या काही आहेत तर त्या खरोखर विद्यार्थ्यांना आजकाल ज्ञानार्थी बनवण्यासाठी प्रोत्साहित करतायत. जसं की NTSC, MTSC किंवा NMMS सारख्या परीक्षा ज्या काही आहेत तर त्या विद्यार्थ्यांना खरोखर संकल्पना ज्या काही आहेत तर त्या स्पष्ट करण्यासाठी मदत करतायत. पण तरी देखील या सगळ्या परीक्षांमध्ये एका गोष्टीची मात्र त्रुटी होती, ती म्हणजे त्या विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जो काही आहे तर तो विकसित करण्यासाठी या परीक्षा फार जास्त काही मदत करत नाही आहेत. आणि मग हीच त्रुटी दूर करण्याचं काम शालेय जीवनामधली एक परीक्षा जी काही आहे तर ती करत असते आणि त्या परीक्षेचं नाव आहे मित्रांनो डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा. मित्रांनो, भारताचं जे भविष्य आहे तर हे भविष्य निश्चितच या शास्त्रज्ञांच्या जोरावर असणार आहे हे आपल्याला निश्चितच माहिती असायला हवं. आणि हे शास्त्रज्ञ जे काही आहेत तर हे अचानक घडत नाहीत, त्यासाठी तो वैज्ञानिक दृष्टिकोन जो काही आहे तर तो विकसित करणे, ते जोपासवणे आणि त्यासाठी शालेय जीवनापासूनच या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एक प्रकारे ओळखणे, त्यांना त्या पद्धतीनं वातावरण निर्माण करून देणे, प्रोत्साहन देणे, याच उद्देशानं त्या ठिकाणी ग्रेटर बॉम्बे सायन्स टीचर्स असोसिएशनच्या माध्यमातून या परीक्षेचं आयोजन केलं जातं. मित्रांनो, या ठिकाणी मी एवढं का बरं या परीक्षेला महत्त्व देतोय, त्याचं कारण इतर सगळ्या परीक्षांचा पॅटर्न हा थोडासा वेगळा आहे. तिथं त्या ठिकाणी एक्सपेरिमेंटला कोणतंही महत्त्व नाही आहे किंवा त्या ठिकाणी तुमचा कोणत्याही प्रकारे एखादा रिसर्च पेपर तुम्हाला प्रेझेंट करायचा नाही आहे. शक्यतो मुलाखती देखील या परीक्षांमध्ये घेतल्या जात नाही आहेत. या सगळ्या त्रुटी ज्या काही येतात तर या बालवैज्ञानिक परीक्षेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दूर केल्या जातात. मित्रांनो, परीक्षेचं नाव देखील महान भारतीय शास्त्रज्ञ, जे की त्या ठिकाणी भारतीय अणुसंशोधनासाठी एक प्रसिद्ध किंवा भारतीय अणुसंशोधनाचे जनक म्हणून ओळखलं जातं, त्या डॉक्टर होमी भाभा यांच्या नावानं आहे. तर या परीक्षेबद्दल मित्रांनो आज आपण समजून घेऊया.
परीक्षा नेमकी कोण आयोजित करतं, परीक्षा कधी आयोजित होत असते, परीक्षेला कोणत्या वर्गातले विद्यार्थी बसू शकतात, परीक्षा किती टप्प्यामध्ये होत असते आणि या परीक्षेमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर कशा पद्धतीनं तयारी करायला हवी, या सगळ्या गोष्टींचा सर्वंकष असा त्या ठिकाणी अभ्यास, याबद्दलची चर्चा जी काही आहे तर ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आणि त्यामुळंच या ठिकाणी माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुमचे सगळे डाऊट्स जे काही येतं तर ते व्हिडिओच्या शेवटापर्यंत त्या ठिकाणी अगदी क्रिस्टल क्लिअर झालेले असतील. जर तुम्हाला काही डाऊट राहिला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर मित्रांनो, या परीक्षेबद्दल त्या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा बघूया आयोजन कोण करतं. तर पूर्वी सांगितल्याप्रमाणे Greater Bombay Science Teachers Association नावाची जी काही संस्था आहे, शिक्षकांची संस्था, तर यांच्यामार्फत या ठिकाणी 1981 पासून त्या ठिकाणी या परीक्षेचं आयोजन केलं जातं. आधीही तुम्हाला सांगितलं परीक्षेचा उद्देश काय आहे, तर विद्यार्थ्यांमध्ये त्या ठिकाणी कुतूहल जागृत करणं, समस्या सोडवण्याची त्या ठिकाणी एक वृत्ती जी काही आहे तर ती डेव्हलप करणं आणि त्यासोबतच शास्त्रज्ञांमध्ये आवश्यक असा जो काही एक गुण असायला पाहिजे ते म्हणजे बारकाईनं निरीक्षण आणि त्यासोबतच मोटर कौशल्यांमध्ये त्यांच्या अचूकता निर्माण करणं ह्या या परीक्षेचा उद्देश आहे. परीक्षा किती टप्प्यामध्ये होते मित्रांनो, तर परीक्षा 4 टप्प्यांमध्ये होते. शक्यतो इतर परीक्षा एक टप्पा किंवा 2 टप्प्यामध्ये त्या ठिकाणी कंप्लीट होत असतात. ही परीक्षा मात्र 4 टप्प्यांमध्ये होत असते. 4 टप्पे कोणते येतं हे देखील आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर या परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आजूबाजूच्या वातावरणाविषयी संवेदनशील देखील बनवल्या जातं आणि त्या विद्यार्थ्यांना रॅशनल आणि तर्कनिष्ठ असे जे काही विचारसरणी आहे त्यांची तर ती डेव्हलप करण्यासाठी मदत त्या ठिकाणी केल्या जाते. परीक्षा कोण देऊ शकतं, तर परीक्षा इयत्ता 6वीमध्ये जे विद्यार्थी येतं आणि इयत्ता 9वीमध्ये जे विद्यार्थी येतं तर ते देऊ शकतात. बघा, इयत्ता 6वीमध्ये आणि इयत्ता 9वीमध्ये असणारे विद्यार्थी देऊ शकतात. कोणत्या बोर्डाचे विद्यार्थी देऊ शकतात? सगळ्या बोर्डांचे विद्यार्थी. मग तुम्ही स्टेट बोर्डामध्ये असाल, CBSE मध्ये असाल, ICSE मध्ये असाल किंवा इंटरनॅशनल बोर्डामध्ये असाल, काहीही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही परीक्षा नक्की द्यायला हवी. मित्रांनो, या ठिकाणी परीक्षेचं माध्यम कोणतं असतं? परीक्षेचे 2 माध्यम आहेत, एक तर मराठी किंवा इंग्लिशमध्ये तुम्ही पेपर देऊ शकता. आता इथं एक प्रॉब्लेम येऊ शकतो तो म्हणजे सेमीवाल्यांचा. तुम्ही सेमी इंग्लिशवाले आहेत तर तुम्ही कोणत्या माध्यमातून पेपर देऊ शकता? तुम्हाला दोन्ही ऑप्शन आहेत, तुम्ही मराठीमध्येही पेपर देऊ शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही इंग्रजीमध्ये देखील पेपर देऊ शकता. पण एकदा तुम्ही माध्यम निवडलं म्हणजे एकंदर पहिल्या स्टेजसाठी तुम्ही मराठी माध्यम निवडलं तर तुम्ही नेक्स्ट स्टेजसाठी म्हणू शकत नाहीत की आता मला इंग्लिश माध्यम घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच्या स्टेजमध्ये म्हणजे एकंदर तुम्ही एकच कोणतं तरी माध्यम निवडू शकता, वारंवार तुम्हाला माध्यम बदलण्याची इथं परवानगी नाहीये. त्याच्यानंतर या ठिकाणी बोर्डाबद्दल मी सांगितलेलं आहे, कोणत्याही बोर्डाचे विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात, इवन महाराष्ट्राच्या बाहेरचे देखील त्या ठिकाणी विद्यार्थी परीक्षा देऊ शकतात.
त्याच्यानंतर आता महाराष्ट्राला त्यांनी काय केलेलं आहे बरं, तर वेगवेगळ्या रिजनमध्ये डिवाईड केलेलं आहे. म्हणजे एकंदर इथं तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे जिल्हे दिसतील, त्यानुसार एकंदर तुम्हाला लक्षात येईल की आपण कोणत्या विभागामध्ये येतो. जसं की मुंबई आणि मुंबई उपनगर जे काही आहे तर यांच्यासाठी मुंबई विभाग आहे, मुंबई प्रदेश आहे. ठाणे, पालघर, रायगडसाठी ठाणे प्रदेश आहे किंवा विभाग आहे. पुणे, सोलापूर, अहमदनगरचा पुणे आहे. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबारसाठी नाशिक विभाग आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्गसाठी कोल्हापूर विभाग आहे. संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि परभणी या चार जिल्ह्यांसाठी संभाजीनगर विभाग आहे. तर विदर्भामधले जवळजवळ सगळे जिल्हे जे काही आहेत तर त्यासाठी एक वेगळा विभाग आहे. आणि मराठवाड्यातलं जे काही लातूर आहे तर यांच्यामध्ये या विभागाअंतर्गत बीड, लातूर, उस्मानाबाद आणि नांदेड या 4 जिल्ह्यांचा समावेश होतो. ठीक आहे, हे एवढं काही महत्त्वाचं नाही आहे, तरी देखील एक तुम्हाला फक्त आयडिया यावी की महाराष्ट्रातल्या कोणत्या विभागामध्ये त्या ठिकाणी तुमचा जिल्हा येतो. त्याच्यानंतर तुम्ही समजा महाराष्ट्राच्या बाहेरचे आहात तर तुम्ही पेपर देऊ शकता का? निश्चितच देऊ शकता. तुमच्या शाळेमध्ये तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी सेंटर असू शकतं का? असू शकतं, पण त्यासाठी एक अट आहे. तुम्ही भारतातल्या कोणत्याही प्रदेशामधून जर असाल आणि त्या ठिकाणी जर 50 विद्यार्थी असतील मिनिमम, तर या ठिकाणी शाळेद्वारे नोंदणी केलेली असेल तर तुमच्या राज्यामध्ये त्या ठिकाणी तुमच्या शाळेमध्ये देखील तुम्ही सेंटर घेऊ शकता. पण अट आहे मिनिमम विद्यार्थी संख्या, परीक्षा देणाऱ्यांची संख्या जी काही आहे तर ती 50 असायला हवी. त्याच्यानंतर या ठिकाणी अभ्यासक्रम काय आहे, सर्वात महत्त्वाचा अभ्यासक्रम, कारण इतर परीक्षांमध्ये तुम्ही जर पाहिलं तर 2 पेपर असतात शक्यतो, सॅट आणि मॅट. इथं मात्र थोडंसं वेगळं आहे मित्रांनो. परीक्षा 4 टप्प्यांमध्ये होते आणि त्यामुळंच इथं आपल्याला काळजीपूर्वक पाहावं लागेल की या प्रत्येक टप्प्यामध्ये अभ्यासक्रम किंवा तुम्हाला जे काही टास्क दिले जाणार आहेत तर ते काय आहेत. तर हे परीक्षा जी काही आहे तर ही ज्ञानावर आधारित प्रश्नांवर कमी आहे, म्हणजे एकंदर तुमचं नॉलेज फार काही चेक केल्या जात नाही, पण कोणत्या गोष्टी चेक केल्या जातात तर तुमची समज, तुमचा तर्क, म्हणजे एकंदर तुम्ही किती त्या ठिकाणी विचार करू शकता, व्यवस्थित विचार करू शकता, सहसंबंध आणि सर्वात महत्त्वाचं उपयोजन, ज्ञानाचं इम्प्लिमेंटेशन किती व्यवस्थित तुम्ही करू शकता हे या परीक्षेच्या माध्यमातून टेस्ट केलं जातं. बाकी सगळ्या परीक्षांमध्ये नॉलेज बेस्ड क्वेश्चन तुम्हाला पाहायला भेटतील, पण इथं मात्र क्वेश्चन्स हे थोडेसे वेगळ्या अप्रोचने विचारले जातात. नॉलेजचं इम्प्लिमेंटेशन किती व्यवस्थित पद्धतीनं विद्यार्थी करू शकतो हे इथं त्या ठिकाणी टेस्ट केलं जातं. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो, शास्त्रज्ञ बनण्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय तर ज्ञान तर पाहिजेच, पण ज्ञानाचं उपयोजन जे काही आहे तर ते करणं हे सर्वात महत्त्वाचं असतं आणि तेच इथं चेक केलं जातं. आता सिलेबस जो काही आहे किंवा जो रेफरन्स असतो तर तो कोणता, तर बहुतांश प्रश्न जे काही आहेत तर आपल्या अगदी स्टेट बोर्डाच्या पुस्तकांमधून येत असतात, पण तरी देखील काही प्रश्न जे काही आहेत ICSE, international board किंवा CBSE यांचे जे काही सायन्सचे बुक्स आहेत तर त्याच्यामधून येत असतात. इथं सर्वात महत्त्वाचा सब्जेक्ट कोणता आहे, सायन्स, कारण बालवैज्ञानिक परीक्षा आहे, तुम्हाला त्या ठिकाणी सायंटिस्ट बनायचं आहे. आता या ठिकाणी समजा तुम्ही 6वीमध्ये आहात तर तुम्हाला रेफरन्स बुक्स जे काही येतात तर ते कोणकोणते वापरायचे, फक्त 6वीचेच वापरायचेत का, तर नाही मित्रांनो, तुम्हाला चौथीचेही पुस्तकं वाचावं लागतील, पाचवीचेही आणि सहावीचे देखील पुस्तकं वाचावे लागतील. शक्यतो कोणते पुस्तकं तर सायन्सचे. ठीक आहे. आता मॅक्झिमम प्रश्न जे काही आहेत तर ते स्टेट बोर्डामधून येतात, काही प्रश्न इतर बोर्डांमधून देखील येऊ शकतात, त्यामुळे साहजिकच तुमची जबाबदारी इथं वाढलेली आहे. आता चौथी, पाचवी, सहावी म्हटल्यानंतर असं काही स्पेसिफिक आहे का की बाबा चौथीच्या पुस्तकातून एवढे प्रश्न? येस, इथं त्यांनी सांगितलेलं आहे की साधारणतः सहावीचा पेपर तुम्ही देत असाल तर 10% क्वेश्चन्स हे फोर्थ स्टँडर्डमधून येतील, स्पेशली त्या ठिकाणी सायन्समधून. 20% क्वेश्चन्स जे काही येतं तर ते फिफ्थमधून येतील आणि 60% क्वेश्चन्स हे सिक्स्थ स्टँडर्डमधून येतील. आता तिघांची बेरीज जर केली 60, 20 आणि 10 हे झाले 90. उरलेले 10% क्वेश्चन कोणते? तर हे सायन्स रिलेटेड जे काही जनरल नॉलेज असतं तर त्यामधून त्या ठिकाणी 10% क्वेश्चन्स येत असतात. फार महत्त्वाचं आहे बरं. बघा, म्हणजे एकंदर फक्त इथं तुमच्या पुस्तकामधूनच क्वेश्चन्स येतात असं नाही आहे, तर सायन्स रिलेटेड जे काही त्या ठिकाणी डेली लाईफमध्ये तुम्हाला तुमचं ऑब्झर्वेशन किती चांगलं आहे हे या 10% क्वेश्चन्सच्या माध्यमातून चेक केलं जातं. नाईनच्या बाबत बघूया मित्रांनो, नववीसाठी त्या ठिकाणी अगदी सातवी, आठवी आणि नववी या तीनही पाठ्यपुस्तकांचा वापर तुम्हाला करावा लागेल. मॅक्झिमम क्वेश्चन्स स्टेट बोर्डाच्या मधून येतात आणि बाकीचे जे काही आहेत काही ते इतर बोर्डामधून देखील येऊ शकतात. सातवीच्या पुस्तकातून 10% क्वेश्चन, आठवीमधून 20% क्वेश्चन आणि नववीमधून त्या ठिकाणी 60% क्वेश्चन. आणि पूर्वीप्रमाणेच या ठिकाणी जे काही विज्ञान आहे तर विज्ञानाबद्दलचं जे काही सामान्य ज्ञान आहे तर त्यामधून 10% क्वेश्चन येत असतात. अशा पद्धतीनं या ठिकाणी फर्स्ट स्टेजचा जो पेपर आहे, पहिल्या स्टेजबद्दलचं बोलतोय बरं. पहिल्या स्टेजमध्ये सहावी आणि नववीला कशा पद्धतीनं पेपरचं डिस्ट्रीब्युशन असेल, मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन असेल हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पेपर 100 मार्काचा असेल. पहिल्या स्टेजचा पेपर किती मार्काचा असेल? 100 मार्कांचा असेल. वेळ असेल 90 मिनिटांचा. आता या ठिकाणी फीसचा जर विचार केला तर सर्व प्रकारच्या शाळांसाठी फीस असेल 320 रुपये. मग आता तुम्ही म्हणाल की समजा आम्हाला पर्सनल लेवलला आमच्या शाळेमध्ये जे सर आहेत तर त्यांनी काही आम्हाला सांगितलेलं नाही आहे, आम्हाला पर्सनली त्या ठिकाणी पेपरला बसायचं आहे, बसू शकता का? 100% बसू शकता. या ठिकाणी वैयक्तिक लेवलला देखील त्या ठिकाणी विद्यार्थी बसू शकतात, त्यांच्यासाठी फीस आहे 500 रुपये. ठीक आहे, किती आहे बरं? 500 रुपये. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी या परीक्षेमध्ये जर समजा तुम्ही पास झाला तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटणारच आहे, पण तुमच्या शाळेसाठी देखील काही ट्रॉफी आहेत. ठीक आहे, परीक्षेचं मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन वगैरे आपण थोडंसं नंतर पाहूया, पण त्यापूर्वी शाळेनं का पुढाकार घ्यायला पाहिजे हे तुम्हाला इथं समजेल. का बरं? कारण शाळांसाठी दोन प्रकारच्या इथं ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. पहिला आहे डॉक्टर विक्रम साराभाई करंडक.
काय बरं? डॉक्टर विक्रम साराभाई, तुम्हाला माहीत असेल इंडियन स्पेस जे काही सेक्टर आहे तर त्यामध्ये डॉक्टर विक्रम साराभाईंचं एक योगदान जबरदस्त असं योगदान आहे. जसं डॉक्टर होमी भाभांचं ॲटॉमिक सेक्टरमध्ये योगदान आहे तर तसं स्पेस सेक्टरमध्ये विक्रम साराभाई एक खूप मोठे नावाजलेले भारतीय शास्त्रज्ञ होऊन गेलेले आहेत. तर डॉक्टर विक्रम साराभाई करंडक जो काही आहे तर तो शाळेला दिला जातो. का बरं? कारण जर त्या शाळेच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये मेडल्स जर मिळवले तर शाळेला हा पुरस्कार भेटला जातो. आणखी एक आहे, एखाद्या शाळेमधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी या परीक्षेला जर बसले असतील तर विज्ञान जथ्था करंडक, ज्याला कमाल सहभाग पुरस्कार देखील म्हटला जातो, तर अशा शाळांना दिला जातो की ज्या शाळेमधून अधिकाधिक प्रमाणामध्ये विद्यार्थी या परीक्षेला बसलेले आहेत. त्यामुळं शाळांनी देखील ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे फक्त त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना परीक्षार्थी बनण्याच्या ऐवजी जे काही तुमच्याकडं हुशार विद्यार्थी येतं तर त्यांना ज्ञानार्थी आणि ज्ञानाचं उपयोजन कशा पद्धतीनं त्यांना करता येईल असे विद्यार्थी घडवण्याकडे प्रयत्न करा, जेणेकरून त्या ठिकाणी नॅशनल ॲसेट, देशाची त्या ठिकाणी संपत्ती म्हणून या विद्यार्थ्यांना कन्सिडर केल्या जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नोंदणी कोण करू शकतं तर साहजिकच मी ऑलरेडी सांगितलेलं आहे, विद्यार्थी ऑनलाईन नोंदणी करू शकतात, शाळेद्वारे करू शकतात, वैयक्तिकरित्या देखील करू शकतात, पण प्रायव्हेट क्लासद्वारे करू शकतात का तर नाही. ठीक आहे, म्हणजे एकंदर तुम्ही एखाद्या क्लासला जर असाल तर क्लासच्या माध्यमातून, क्लासच्या नावानं तुम्हाला नोंदणी करता येत नाही. साहजिकच तुम्ही क्लासमधून वैयक्तिक लेवलला नोंदणी करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट जो काही आहे तर आपण या टप्प्यांची माहिती घेऊया. पहिल्या टप्प्याबद्दल मी ऑलरेडी सांगितले, 6वी आणि 9वीमध्ये कशा पद्धतीनं त्या ठिकाणी चौथीवर 10% येतात, पाचवीमधून 20% क्वेश्चन येतात आणि सहावीमधून 60% क्वेश्चन येतात. नववीबद्दलही सांगितले, सातवीमधून 10% येतात, आठवीमधून 20% येतात, नववीमधून 60% येतात आणि सायन्स रिलेटेड जनरल नॉलेजमधून 10-10% क्वेश्चन येतात. म्हणजे एकंदर ही परीक्षा जी काही आहे तर ही लेखी परीक्षा असते आणि ह्याच्यात सायन्स आणि सायन्स रिलेटेड जे काही जनरल नॉलेज आहे यावर 100 प्रश्न विचारले जातात. 100 गुणांसाठी वेळ असतो 90 मिनिटे. कोणत्या स्टेजबद्दल चाललंय? फर्स्ट स्टेजबद्दल हे सगळं चाललंय. आता ह्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, पहिल्या स्टेजमधून दुसऱ्या स्टेजमध्ये कोणते विद्यार्थी त्या ठिकाणी जात असतात तर जे पहिले 7.5% विद्यार्थी येतात ना तर ते नेक्स्ट स्टेजसाठी निवडल्या जातात आणि दुसरी स्टेज जी काही आहे तर ती प्रात्यक्षिक स्पर्धा, म्हणजे इथं एक्सपेरिमेंट जे काही आहे तर ते परफॉर्म करावे लागतात विद्यार्थ्यांना. बघा, अशी कोणतीही परीक्षा नाही आहे दुसरी, ठीक आहे, इथं तुम्हाला प्रत्यक्ष एक्सपेरिमेंट जे काही आहे तर ते परफॉर्म करून दाखवावे लागतात स्पेसिफिक वेळेमध्ये आणि त्या एक्सपेरिमेंटसाठी मार्क देखील असतात, त्याबद्दल देखील आपण पाहूया. आता या ठिकाणी जे विद्यार्थी पहिल्या स्टेजमधून दुसऱ्या स्टेजमध्ये जातात त्यांना प्रावीण्य प्रमाणपत्र देखील त्या ठिकाणी दिलं जातं आणि उर्वरित जे काही विद्यार्थी येतं ज्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी 100 पैकी 35+ गुण मिळालेले आहेत, म्हणजे ते एकंदर दुसऱ्या स्टेजसाठी निवडल्या गेलेले नाहीत, पहिल्या 7.5% नाही आहेत, पण त्यांचे मार्क्स जे काही आहेत तर ते 35 पेक्षा जास्त आहेत, तर त्यांना त्या ठिकाणी उत्तीर्णता प्रमाणपत्र दिलं जातं, पासिंग सर्टिफिकेट दिलं जातं. म्हणजे एकंदर त्यांनी ही परीक्षा जी काही आहे तर त्याचा पहिला टप्पा पास केलेला आहे. ठीक आहे, 35 पेक्षा तुम्हाला कमी मार्क असतील तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. आता आपण बोलूया दुसऱ्या टप्प्याबद्दल, म्हणजे जे एकंदर 7.5% विद्यार्थी आलेले आहेत तर त्यांच्याबद्दल बोलूया. या विद्यार्थ्यांची जी काही परीक्षा असते तर ती प्रयोगाची, एक्सपेरिमेंटची कॉम्पिटिशन असते. इयत्ता 6वीसाठी काय असतं आणि इयत्ता 9वीसाठी काय असतं हे आपण बघूया. या इयत्ता 6वीच्या विद्यार्थ्यांना 5 प्रयोग करायचे असतात. एकूण त्या ठिकाणी 6 गुणांसाठी एक प्रयोग असतो, 6 मिनिटांचा एका प्रयोगासाठी वेळ असतो. म्हणजे बघा 6 प्रयोग 5 प्रयोग आणि त्या ठिकाणी 6 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी करायचे असतात. तर एकंदर 30 मार्कांची ही परीक्षा असते. बघा 5 प्रयोग असतात, 6 मार्कांसाठी एक, म्हणजे किती मार्कांचं झालं बरं हे 30 मार्कांचं. वेळ किती असेल तर या ठिकाणी 5 प्रयोगां आणि 6 मिनिटांसाठी एक, म्हणजे अर्ध्या तासाचा वेळ असेल. तर इथं या ठिकाणी 9वीसाठी जर बघितलं म्हणजे इथं स्पेसिफिकली म्हटलेलं नाही आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे, कारण एरवी 6वीमध्ये असं काही डिस्ट्रीब्युशन केलेलं नसतं. 9वीवाल्यांना मात्र फिजिक्सचा एक प्रयोग असेल, केमिस्ट्रीचा एक असेल आणि बायोचा असेल. बायोचा प्रयोग नसेल खरं तर, बायोसाठी त्यांनी काही सॅम्पल्स दिलेले असतात, त्या सॅम्पलवर त्या ठिकाणी 10 क्वेश्चन्स येत असतात. म्हणजे एकंदर हे 3 सब्जेक्ट जे काही येतं किंवा 3 सब्जेक्टचे त्या ठिकाणी 30 मार्क. किती मार्क? 30 मार्क, प्रत्येकासाठी 10-10 मिनिटांचा वेळ. आता एकंदर दुसऱ्या टप्प्यातून तिसऱ्या टप्प्यात कोण पास होत असतं? तर एकंदर या ठिकाणी प्रयोग स्पर्धेमधील प्राप्त गुण आणि लेखी स्पर्धेमधील प्राप्त गुणांच्या 30% गुण मिळवून होणाऱ्या एकूण गुणांवर आधारित जे काही टॉपचे 10% जे काही विद्यार्थी येतं, बघा पहिल्या ह्याच्यामधून 7.5% विद्यार्थी सेकंड स्टेजसाठी आले होते. पहिल्या 2 स्टेजचं त्या ठिकाणी कन्सिडरेशन करून थर्ड स्टेजसाठी कोण त्या ठिकाणी पास व्हायले, पहिले 10% विद्यार्थी. म्हणजे एकंदर या ठिकाणी हे 10% विद्यार्थी जे काही आहेत तर ते कशासाठी पास होत आहेत, थर्ड आणि फोर्थ स्टेजसाठी पास होत आहेत किंवा इलिजिबल आहेत. आता या ठिकाणी या टप्प्यामध्ये म्हणजे तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण 2 सब स्टेजेस म्हणू शकतो. पहिलं जे काही आहे तर सर्वसाधारण मुलाखत आणि दुसरं जे काही आहे तर ते कृती संशोधन प्रकल्पाचे मूल्यमापन. या प्रत्येकाचं जे वेटेज आहे तर ते आहे 30 मार्कांचं प्रत्येकासाठी. म्हणजे मुलाखत जी काही आहे तुमची 5 ते 10 मिनिटे आणि हे जे काही प्रकल्पाचं मूल्यमापन आहे, तुम्ही जो काही प्रोजेक्ट तिथं सादर केलेला आहे त्याचं मूल्यमापन जे काही आहे तर ते देखील 5 ते 10 मिनिटांमध्ये होत असतं.
तुम्ही या टप्प्याला आलात म्हणजे तुम्हाला कोणतं ना कोणतं मेडल भेटणार आहे मित्रांनो. म्हणजे दुसऱ्यामधून तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही जर येत असाल, म्हणजे मुलाखत आणि या मूल्यमापनाच्या लेवलला जर येत असाल तर तुम्हाला एकतर गोल्ड मेडल मिळेल किंवा सिल्वर मेडल मिळेल किंवा ब्रॉन्झ मेडल मिळेल. गोल्ड मेडल कोणाला मिळतं तर पहिले जे काही 10% विद्यार्थी आहेत ना तर त्यांना गोल्ड मेडल मिळतं. म्हणजे एकंदर दुसऱ्यातून तिसऱ्या टप्प्यात आलेले विद्यार्थी त्यांचा ओव्हरऑल परफॉर्मन्स पाहता त्यातले पहिले 10% विद्यार्थी जे काही येतं तर त्यांना गोल्ड मेडल मिळतं आणि त्यासोबतच 3000 रुपये शिष्यवृत्ती भेटते. त्या पाठोपाठचे जे 60% जे काही स्टुडंट आहेत तर त्यांना सिल्वर मेडल मिळतं, रौप्य पदक मिळतं आणि शिष्यवृत्तीची रक्कम असते 2000 रुपये एकदाच भेटते. आणि उरलेले जे काही आहेत म्हणजे आता हे 10% आणि हे 60% म्हणजे उरले किती 30% विद्यार्थी, तर त्यांना ब्रॉन्झ मेडल म्हणजेच कांस्य पदक मिळतं, 1000 रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. इथं तुम्ही म्हणाल सर शिष्यवृत्तीची रक्कम कमी आहे. मित्रांनो इथं रक्कम महत्त्वाची नाही आहे, तुम्हाला या लेवलपर्यंत पोहोचणं आणि हे मेडल मिळणं हे खूप मोठी सन्मानाची गोष्ट आहे मित्रांनो. तुम्ही त्या ठिकाणी एकंदर बालवैज्ञानिक म्हणून स्वतःला म्हणून घेऊ शकता, तुम्हाला तो मान सन्मान भेटतो. आणि एकंदर भविष्यामध्ये आयसरसारख्या संस्थांमध्ये रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये जाण्यासाठी तुमचा एकंदर हा जो काही पाया आहे ना तर तो इथं तुम्ही भक्कम करतायत. एकंदर चारही टप्प्यांबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पहिला टप्पा लेखी परीक्षा, दुसरा टप्पा प्रयोग आणि तिसरा जो काही आहे तर त्याच्यामध्ये मुलाखत आणि प्रकल्पाचं मूल्यमापन. आणि फायनली या तिसऱ्या टप्प्यामध्ये चौथ्या टप्प्यामध्ये जे काही विद्यार्थी आलेले आहेत तर त्यांना कोणतं ना कोणतं मेडल तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यानंतर या वर्षीचं जे काही शेड्यूल आहे तर हे देखील समजून घेऊया. आता इथं ऑनलाईन जे काही फॉर्म आहे तर समजा तुम्ही शाळेच्या स्तरावर जर तुम्ही भरणार असाल तर त्याची डेट संपलेली आहे मित्रांनो. म्हणजे 1 ते 31 जुलैच्या दरम्यान, 1 जुलै ते 31 जुलैच्या दरम्यान तुम्ही या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून हा फॉर्म भरू शकला असता, पण आत्ताही त्या ठिकाणी वेळ गेलेली नाही आहे. 1 ते 10 ऑगस्टच्या दरम्यान लेट फी भरून त्या ठिकाणी तुम्ही या परीक्षेला बसू शकता. आणि जर तुम्हाला वैयक्तिक स्तरावर जर त्या ठिकाणी फॉर्म भरायचा असेल तर आणखी वेळ गेलेली नाही आहे. 1 ते 16 ऑगस्ट, 16 ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे एकंदर लास्ट चान्स तुम्हाला जो काही आहे तर तो 16 ऑगस्टपर्यंतचा आहे. त्यामुळं तुम्ही या संधीचं सोनं करा. जर तुम्ही 6वीला आणि 9वीला असाल किंवा तुमच्या परिचयामध्ये जर कोणी असेल एखादा टॅलेंटेड असा स्टुडंट तर तुम्ही नक्कीच या परीक्षेबद्दल त्यांना माहिती द्या. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं तर ही MCQ जो काही म्हणजे फर्स्ट राऊंड आहे तर नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये हा पेपर होत असतो. म्हणजे आपला पहिला टप्पा 100 मार्कांसाठीचा 90 मिनिटांचा जो पहिला टप्पा आहे ना तर तो नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये हा पेपर होईल. त्याच्यानंतर पहिल्या राऊंडचा जो रिझल्ट आहे ना तर तो डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये लागेल. प्रॅक्टिकल कॉम्पिटिशन एक्झाम जी काही आहे तर त्याची एक टेंटेटिव्ह डेट त्यांनी दिलेली आहे 5 जानेवारी 2025ला. त्यांनी म्हणतायत की जो दुसरा टप्पा आहे तर तो 6वीच्या वर्गासाठी त्यांनी प्रयोग आयोजित केले जातील आणि 19 जानेवारी 2025ला 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी परीक्षा जी काही आहे म्हणजे स्टेज 2ची तर तिथं होईल.
त्याच्यानंतर प्रॅक्टिकल राऊंडचा रिझल्ट जो काही आहे तर तो फेब्रुवारीच्या सेकंड वीकमध्ये लागेल आणि त्याच्यानंतर मित्रांनो पुढच्या ज्या काही गोष्टी येतात तर साधारणतः मार्च आणि एप्रिलमध्ये होऊन जातील. तर इथं या ठिकाणी या परीक्षेबद्दल सगळी माहिती जी काही आहे तर ती आपण घेतलेली आहे. अगदी कधीपासून परीक्षा चालू झाली, परीक्षेचा हेतू काय आहे, कोणामार्फत आयोजित केले जाते, किती टप्प्यांमध्ये होते आणि या ठिकाणी या वर्षीच्या परीक्षेचा फॉर्म जो काही आहे तर तो भरण्याची डेट आणखी देखील गेलेली नाही आहे. अगदी शेवटची जी काही डेट असणार आहे तर ती 16 ऑगस्ट असणार आहे. शाळेच्या स्तरावर तुम्ही लेट फीसह आणखी देखील फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर एकंदर या ठिकाणी डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा जी खरं तर महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही अगदी मराठीमध्ये देखील हा पेपर देऊ शकता. तुम्ही इंग्लिश मीडियमचे असाल किंवा इतर कोणत्याही बोर्डाचे असाल, इंग्लिशमध्ये देखील पेपर देऊ शकता. अट एकच आहे, तुम्हाला मीडियम नंतर बदलता येणार नाही. तर नक्कीच या परीक्षेला बसा मित्रांनो. तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आमच्या टीमकडून लवकरात लवकर तुमच्या डाऊट्सचं त्या ठिकाणी सोल्युशन जे काही आहे तर ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला जाईल. लवकरच मित्रांनो अशाच नवनवीन अशा विषयांसह मी तुमच्या समोर येईल. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.